हा साहेब, बिनविरोध निवड झालेली आहे प्राजक्ता पाटील यांची, तुमच्या सुनेची, तर काय सांगाल, काय प्रतिक्रिया तुमची?
नाही, हे आमच्या गावाची आणि आमच्या परिसरातले 10 गाव ही परंपराच आहे की गावाचा कारभार गावात एका करावा, राजकारण गावाच्या कारभारामध्ये आणू नये. त्याप्रमाणे याही वर्षी आमच्या गावानं निर्णय घेतला की आपण एकमुखी जी आपली परंपरा आहे 50 वर्षाची, 60 वर्षाची, ती परंपरा पुढे चालवायची. म्हणून करता गावानं निर्णय घेऊन एक मतानं 17 नगरसेवक सर्व जातीचे, सर्व धर्माचे आणि एक नगराध्यक्ष यांची निवड ही निश्चित केली आणि त्याप्रमाणे हे निवड करण्याचा निर्णय आमच्या गावकऱ्यांनी घेतला होता.
विरोधकांकडून सडकून टीका केली जाते की लोकशाही टिकवली पाहिजे, बिनविरोध का तर निवडणूक व्हायला.
लोकशाही टिकवली पाहिजे म्हणजे गावं उद्ध्वस्त झाली पाहिजे का? लोकशाहीचा अर्थ त्यांना कळतो का? लोकशाही म्हणजे लोकांच्या विचारानं लोकांचं राज्य चाललं पाहिजे आहे. तिथं तुमच्या म्हणजे अशा ऐबू गैबू लोकांनी तिथं ढवळाढवळ करू नये, ही त्याची व्याख्या आहे. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. म्हणून करता आर आर पाटलांनी, आर आर आबांनी ती संकल्पना काढली होती, गावाचा कारभार गावात मिटवावा, तंटामुक्त गाव व्हावा. आणि ही तंटामुक्त गाव होण्याची कल्पना आर आर आबांच्या आत्ता होती, पण आमच्या गावानं 50 वर्षापूर्वी स्वीकारली. त्यामुळे आमच्या गावातील एकही केस पोलीस स्टेशनला जात नाही, एकही भांडण हे होत नाही आणि झालंच तर तेथे सगळे लोक एकत्र बसून गुन्ह्यागोविंदानं ते भांडण मिटवतात. ही परंपरा आमच्या गावची आहे. परंतु काही लोकांना लोकशाहीच्या नावाखाली गावामध्ये दुफळी निर्माण झाली पाहिजे, लोकांची एकमेकाबद्दलची मनं कलुषित झाली पाहिजे आहे, अशा भावनेनं ही माणसं या तालुक्यामधलं गढूळ राजकारण करतायत. आत्तापर्यंत या तालुक्यातला जो विरोधक आहे आमचा पारंपरिक, तो कधीही असलं गढूळ राजकारण करत नाही. परंतु हे जी बाहेरून काढली माणसं आहेत की ज्यांना लवकर मोठं व्हायचं आहे, ज्यांना या तालुक्याचं नेतृत्व करण्याची त्यांची मनीषा आहे, ही माणसं असं प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांच्यामध्ये विष पेरण्याचं काम करतायत. त्याचाच प्रयोग अनगरमध्ये सुद्धा करण्याचा प्रयोग केला, परंतु अनगरच्या सुजन जनतेने त्याला ठोकरलेला आहे.
मला कुठेतरी काल जल्लोष करत असताना आपली मोठे सुपुत्र आहेत विक्रांत उर्फ बाळराजे यांनी अजित पवारांना जे आहे ते थेट चॅलेंज दिल्याचं दिसलं. काय भावना एकनिष्ठ 40 वर्ष होता.
हे अजितदादा आमचे नेते आहेत. पवार साहेबांनी, अजितदादांनी आम्हाला खूप काही या भागाच्या परिसराच्या विकासासाठी दिलेलं आहे. आमच्या गावात कधीच निवडणूक होत नव्हती आणि यावेळेला निवडणूक लागली आणि ते आमच्या कर्मधर्म संयोगानं आणि परमेश्वराच्या आशीर्वादानं तो फॉर्म रिजेक्ट झाला आणि म्हणून ते मोठा जोश, आता इलेक्शन लागत नाही म्हणून उत्साह त्यांचा होता. त्या उत्साहामध्ये त्या मुलानं अशा प्रकारे बोलणं केलं आणि त्याच्यामुळं त्या बोलण्याचं मी समर्थन करत नाही आहे. आणि अजितदादा असतील किंवा मोठे साहेब असतील यांची मी दिलगिरी व्यक्त करतो, मी माफी मागतो आणि मोठ्या साहेबांच्या चरणी लीन होतो. माझ्या आपल्या मीडियाच्या वतीनं विनंती आहे की तो लहान मुलगा आहे, आणखीन मॅच्युअर नाही, त्यामुळे हा विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संपवावा.